कोणी झोपडीतही सुखी आहे, कोणी महालातही दुःखी आहे. प्रत्येकाच्या सुखाच्या कल्पना वेगवेगळ्या आहेत. मग सुख म्हणजे नेमकं काय असतं? नमस्कार मित्रांनो, एका नवीन व प्रेरणादायी व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. सुख तुमच्या दाराशी आलं, तुम्हाला म्हणालं तुला सुखी करू का, तुम्ही काहीच बोलले नाही, सुख निघून गेलं. कारण आम्हाला समजलेलंच नाही सुख म्हणजे नेमकं काय असतं. सुख म्हणजे बालपणीच्या माझ्या मित्रांसोबत जातपात, श्रीमंत गरिबी, हुशार मठ्ठ या सगळ्या भिंतीच्या पलीकडे त्यांच्यासोबत खेळताना मी जगलेला प्रत्येक क्षण. सुख म्हणजे माझे आजी आजोबा, माझे आई वडील, माझे बहीण भाऊ यांच्यासोबत जगलेला प्रत्येक क्षण. सुख म्हणजे पतीने पत्नीसोबत किंवा पत्नीने पतीसोबत आणि आपल्या मुलांसोबत जगलेला प्रत्येक क्षण. सुख म्हणजे आपल्या नातवंडांसोबत त्यांच्या एवढे लहान होऊन खेळताना जगलेला प्रत्येक क्षण. आई वडिलांनी मुलांना, पती पत्नीने एकमेकांना, मुलांनी पालकांना, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना, एकमेकांना समजावून घेण्यातच खरं सुख असतं. दुसऱ्याला झालेल्या आनंदामध्ये सहभागी होण्यातच खरं सुख असतं. आपल्या कर्मावर श्रद्धा ठेवण्यात खरं सुख असतं. आपल्यावर आलेली जबाबदारी आनंदाने स्वीकारण्यात व ती पूर्ण करण्यातच खरं सुख असतं. सगळ्या छोट्या छोट्या लहान लहान गोष्टीपासून आनंद घेण्याची कला शिकण्यात व ती आत्मसात करण्यात व त्यापासून आनंद मिळण्यात जीवनात खरं सुख असतं. जीवनात खरं सुख असतं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास जरूर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर जरूर करा. पुन्हा एका नवीन व प्रेरणादायी व्हिडिओसह लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.